नमस्कार, मी रूपा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी पैठण्या आणि सिल्कच्या शॉपमध्ये आले, जे पैठण्या आणि सिल्कसाठी फार फेमस शॉप आहे. तर हे आहे कस्तुरी मार्केटमध्ये नियर थर्मॅक्स चौक. तर या शॉपमध्ये मी आधी पण शॉपिंग केलेली आहे, म्हणजे 2017-18पासून हे शॉप फार नावाजलेलं शॉप आहे. कलाक्षेत्रम पैठणी आणि सिल्क साडीचं शॉप आहे. तर या शॉपमध्ये आज मी तुम्हाला म्हणजे आता हे मकर संक्रांती येते बघा, तर मकर संक्रांतीमध्ये ब्लॅक साड्यांचं लोकांना फार क्रेज असतं की मला ब्लॅक साडी घालायची आहे, तर घ्यायची कोणती हा पहिला प्रश्न असतो. मग त्याच्यामध्ये काठपदर असतात, सिल्क असतात, डिझायनर साड्या असतात. तर तोच व्हिडिओ तुम्हाला आज माझ्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे, ज्याच्यामध्ये भरपूर वेगळे वेगळे पॅटर्न पाहायला मिळतील. तुम्हाला कोणता पॅटर्न आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा आणि एका सुंदर कमेंटला Rupa saree and jewellery collection through एक साडी गिफ्ट केली जाणार आहे. आणि ती म्हणजे तो जो विनर असेल ती व्यक्ती, तर त्या व्यक्तीचं नाव 1 फेब्रुवारीला डिक्लेअर केलं जाईल चॅनलवर. तर छान छान कमेंट करा व्हिडिओवर आणि कलेक्शन कसं वाटलं ते पण लिहा. पण ब्लॅक साड्यांमध्ये साड्या बघतोय, ही काय रेंजपासून आहे?
हे ब्लॅकमध्ये, हे पूर्ण कोसा सिल्कमध्ये साधारण 1000-1200 ते रेंजचे चालू आहे.
अच्छा, वाव, 1000-1200च्या रेंजमध्ये छान आहे बघा आणि ग्लॉसी आहे.
पण सुंदर आहे हो, पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट आहे, ब्रॉकेट ब्लाऊज आहे आणि एकदम फॅब्रिक पण याचा छान आहे.
हां हां, सुंदर आहे बघा आणि सुंदर असे टेसल्स आहे.
त्याच्यानंतर
थोडी ट्रान्सपरंट आहे पण छान वाटतात ह्या तरी पण मस्त असं.
हे चंदेरी टाईप फॅब्रिक येतो.
हो,
त्याच्यानंतर हा सॉफ्ट सिल्कमध्ये आपण एक सुंदर आहे बघा, रिच लुकमध्ये.
अच्छा, हां हां.
ह्याला टिश्यूचा पदर आहे असा आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असतो रेड कलरचा असं, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी वगैरे
आणि ह्याच्यावर सुंदर अशा बघा मोराच्या बुट्ट्या आहेत, एकदम सुंदर आणि एलिगंट आहे बघा.
एकदम छान आहे,
आणि त्याच्यावरचं गोल्डन वर्क आहे ना, त्याला फार कॉम्प्लिमेंट करते, गोल्डन रेडचं कॉम्बिनेशन.
एकदम हटके पीस आहे. त्याच्यानंतर हे मुनिया पैठणी आहे असं, ह्याचा पदर वगैरे ना एकदम सुंदर आहे, ही
अच्छा, ही पण छान आहे बघा. अच्छा, पदर बघा केवढा छान आहे,
एकदम सुरेख पदर आहे याला, मोर आणि पोपटचा, आणि जे काम वगैरे एकदम नेट फिनिशिंग काम आहे याचं,
सुंदर. आणि पूर्ण ह्याच्यावर लाइनिंग्स आहेत बघा अशा.
पूर्ण लायनिंग आहे.
ह्याचं हे कसं आहे, ब्लाऊजचा भाग कसा आहे?
ब्लाऊज याचा रनिंग आहे, प्लेन राहतो हो, बॉर्डर लुकमध्ये असं.
रनिंग प्लेन का? हा, हे बघा प्लेन येईल. ही काय रेंजमध्ये?
ही साधारण आहे ना ही 2500 3000 ते रेंजला आहे. मुनिया पैठणी आपल्याकडे ब्लॅकमध्ये आपल्याकडे 1500 पासून आहे.
वाव, सुंदर. अच्छा, हे बघा ही पण आहे मोर पोपटमध्ये, बुट्टा आहे त्याच्यावर असं गोल.
बघा, हे मोर पोपट आहे, मुनिया, हे 2000 1500 पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
अच्छा, ह्याच्यात मुनियामध्येच थोडं वेगवेगळा पॅटर्न आहे ना?
त्याच्यानंतर हो, मुनियामध्ये लायनिंग येतो, विदाऊट लायनिंग येते. त्याच्यानंतर हा एक, हा पण सुंदर आहे बघा,
हां हां हां, हे बघा असं 1000, 1500, 2000च्या रेंजमध्ये असं तुम्ही वेगळे वेगळे घेऊ शकता. आता ज्यांच्याकडे ऑलरेडी काठपदर झालंय तर ते असं वेगळं सिल्कमध्ये घेऊ शकता.
एक हा पण आहे बघा, हे कत्तान सिल्कमध्ये आहे, पण छान आहे.
हां,
जरा वेगळं बॉर्डर बघा.
हे पदराचा भाग दाखवा कसा आहे.
हे साधारण 1000-1200 ते रेंजचे आहे.
हां हां.
एकदम सुंदर आहे,
आणि एकदम मऊ असतात ना, ज्यांना काठपदराच्या कडक नको असतात तर असं एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये छान घेऊ शकतात बघा.
एकदम चापून चोपून असे फुग म्हणलं तरी फुगायची नाही साडी अशी आहे.
आणि रेंज पण एकदम अफोर्डेबल आहे.
हा रॉ सिल्कमध्ये आहे बघा, हा पण सुंदर आहे.
वाव.
अजून ह्याला पूर्ण बुंदीची बुट्टी आहे अशी
अच्छा. आणि त्याला बघा असे छान असे कोयरी बुट्टी आहे पदराला, टेसल्स पण आहेत, सुंदर आहे ही पण.
एकदम रिच आहे. आणि ही प्युअर हँडलूम येवल्याची, असल येवल्याची पैठणी, कडियाल पैठणीमध्ये प्युअरमध्ये हो, एकदम काम वगैरे रीच आहे पल्लूचा.
वाव. कडियाल पैठणी आहे बघा, सुंदर बघा. मोराचा पदर आहे इथे.
आणि ह्याला प्लेन ब्लाऊज असतो असं कॉन्ट्रास्ट, हो कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी याला अशी.
अच्छा, रनिंग. अच्छा, मोर आणि डॉलर बुट्टी आहे बघा, सुंदर अशी, खूप सुंदर. ही काय रेंज मध्ये बसते पैठणी?
ही साधारण 15,000ची आहे. आपल्याकडे येवल्याची पैठणी हँडलूमची 11,000पासून सुरुवात आहे प्युअरमध्ये.
अच्छा अच्छा. नंतर अजून पुढच्या बघूयात मस्त सुंदर अशा पैठण्या.
त्याच्यानंतर ही कलांजली पैठणी बघा,
हा,
सर्वात सर्वात स्वस्त आपल्याकडे कलांजली पैठणी हँडलूम फक्त 14,000 रुपयाला
सिल्वर. अच्छा. वाव, ही बघा ब्लॅक मध्ये आहे
आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे असे.
आणि सिल्वरचं त्याला.
आणि हँडमेड आहे, तुम्हाला दोन्ही साईडनी सेम दिसतात ते साड्या, उलटी जरी बघितली तरी सेम दिसते.
हा.
हँडमेडची ती खासियत आहे साडीची.
आणि त्याला पूर्ण बघा सिल्वरचं थ्रेड वर्क आहे. आपण पैठण्याच्या बघतो ना तर त्यांना गोल्डनचं असतं, तर ह्याच्यावर बघा सध्या ह्या पण फॅशन मध्ये आहेत, ब्लॅक विथ सिल्वर कॉम्बिनेशन, सुंदर वाटते ही पण.
सिल्वर ब्लॅकमध्ये
वाव, ही पण सुंदर आहे.
डिझायनरमध्ये बघा, पण छान आहे. लाईक शिफॉन कपडा आहे, मस्त आहे, एकदम छान आहे काठ वगैरे.
डिझायनर मध्ये असं सुंदर आहे. अच्छा, याच्यावर बघा असं स्वारोवस्की वर्क आहे.
आणि ह्याचा पदर असं आहे आणि खाली प्लेटला अशी डिझाईन येणार बघा पूर्ण, एकदम ट्रँकल काम आहे.
वाव, सुंदर वर्क आहे बघा, एकदम हेवी वर्क आहे. ही काय रेंज मध्ये?
साधारण 3,000 रुपयाची.
अच्छा, वाव, छान आहे ही पण बघा.
हा ब्लाऊज पीस आणि ह्याच्यात एक हा पण एक पॅटर्न बघा, प्लेन आणि बॉर्डर लुकमध्ये, फॅब्रिक वगैरे सेम
ब्लाऊज पीस बघा केवढा छान आहे. हा हा. अशा ज्या डिझायनर मध्ये ज्या साड्या आहेत ब्लॅक मध्ये, त्या काय रेंज पासून चालू होतात जनरली शॉपिंग?
हो. हे आपल्याकडे ब्लॅकमध्ये आहे ना, फॅन्सीमध्ये 1000 रुपयेपासून आहे आणि काठपदर म्हटले की 500 रुपयेपासून सुरुवात आहे.
अच्छा अच्छा.
ही एक आहे पूर्ण बघा,
वाव, ही पण बघा डिजिटल प्रिंट मध्ये सुंदर अशी त्याला लेस आहे, खूप सुंदर आहे बघा, एकदम भारी.
ही डिजिटलमध्ये आहे पूर्ण, एकदम सुंदर मस्त साडी आहे.
ही काय रेंज मध्ये?
ही 2000पर्यंत आहे,
अच्छा, सुंदर आहे बघा.
एकदम सुंदर. आणि पूर्ण हे बघा,
वाव, ही पण सुंदर आहे बघा. म्हणजे पार्टी वेअर फंक्शन असेल, म्हणजे आपण संक्रांतीच असं नाही पण सुंदर असं पार्टी वेअरला पण घालू शकतो.
याला पूर्ण सोरस्कीवरचं काम आहे बघा, एकदम हे
ह्याच्यावर ब्लॅक स्वारोवस्की वर्क आहे बघा.
पूर्ण डिझायनर साडी आहे, एकदम हटके आहे.
ही काय रेंज मध्ये?
ही 3 3.5 ते रेंजची साधारण.
अच्छा, प्लेन बघा, शिफॉन मध्ये आहे, सुंदर.
त्याच्यानंतर हा पण एक आहे बघा, असं पोचमपल्ली सिल्कमध्ये,
अच्छा,
हे जरा नवीन आहे, फॅब्रिक वगैरे पण छान आहे, असं पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी रिच लुक.
हा हा. वाव, ही पण छान आहे बघा, ह्याला मोरांचा पदर आहे.
आणि याचा जो बॉर्डर आहे ना पूर्ण पोचमपल्लीची बघा साईडनी, एकदम हटके.
हा, पोचमपल्ली.
हे बघा, ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन.
ही थ्रेडिंग वर्कमध्ये आहे बघा, पण छान आहे.
हे बघा, ही पण छान आहे. ही काय रेंजमध्ये?
ही 1500पर्यंत आहे.
आणि एकदम लाईट वेट आहे, त्याला असं लाइनिंग्स पण आहेत मध्ये छान.
ही लायनिंगमध्ये आहे. हे बघा, हे पण मस्त ब्लॅकमध्ये लायनिंग टाईप काम आहे.
ही पण सरोस्की वर्क मध्ये आहे बघा. म्हणजे ब्लॅक मध्येच तुम्ही किती प्रचंड व्हरायटी आणि डिझाईन्स बघू शकता बघा.
लायनिंग हे साधारण 1000, 1200, 1500 ते रेंजच्या साड्या आहे.
वाव, छान आहे, मस्त, सुंदर.
एक हे पण आहे बघा,
ही पण सुंदर आहे बघा.
एथनिक प्रिंटमध्ये अशी हटके काहीतरी.
अच्छा, त्याला लेस पण आहे, शिवाय असं स्टोन वर्क पण आहे.
हो, कटवर्क टाईप लेस आहे आणि काम पण एकदम छान आहे याचं.
सुंदर. ह्या आता आपण ज्या साड्या बघितल्या ना त्या मॅक्झिमम 2, 3, 2.5 म्हणजे ज्या आपण डिझायनर म्हणतोय ना त्याच रेंजमध्ये आहेत. जास्त तुम्हाला व्हरायटी अजून शॉपमध्ये बघायला मिळेल. प्रत्येकाची रेंज वेगळी आहे, छान वर्क आहे. डिझायनरमध्ये आता ही अजून एक साडी आहे.
ह्याला पूर्ण कडदाण्याचं काम आहे, कडदाना वर्कचं.
वाव,
हे बघा, काम वगैरे एकदम सुंदर आहे याचं.
सुंदर वर्क आहे बघा.
बॉर्डर वगैरे पण एकदम सुंदर आहे बॉर्डर याची अशी.
वाव, खूप हेवी वर्क आहे बघा. ही काय रेंजमध्ये बसते?
ही फक्त स्वस्त आहे, 2100 रुपयाला बसते, स्वस्तात मस्त.
वाव, त्याच्या किमतीच्या मानाने खूप सुंदर साडी आहे बघा, फार सुंदर आहे. सुंदर असं वर्क आहे बघा साडीवर, छान आहे.
एकदम छान.
फुल विशाल. हे कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा आणि सुंदर कमेंटला Rupa Saree and jewellery collection through एक साडी गिफ्ट केली जाणार आहे. कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका.